तर दुसरीकडे आमदार बच्चू कडू छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य मोर्चा काढणार आहेत. मात्र त्यांच्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली होती. मात्र तरीही प्रहार स्टाईलनं मोर्चा काढू असा इशाराच संभाजीनगर पोलिसांना बच्चू कडूंनी दिलेला आहे. तर मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव, कष्टकरी, शेतकरी या मोर्चासाठी जमलेले आहेत. महायुतीबाबत सुद्धा आजच्या आक्रोश मोर्चानंतर बच्चू कडू निर्णय घेणार आहेत. त्यामुळे दोन महत्त्वाच्या घडामोडी आहेत. एकीकडे शेतकरी कष्टकऱ्यांसाठीचा त्यांचा लढा आणि त्यासाठीचा हा आक्रोश मोर्चा, त्यांच्या मागण्यांसाठीचा हा आक्रोश मोर्चा, दुसरीकडे महायुतीबाबत ते काय निर्णय घेत आहेत याकडेही लक्ष. तर यावेळेलाच त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
नाही, ते चुकून मला वाटते काही ते अं, अतिशय काय म्हणतात त्याला व्यक्तिप्रेमी लोक असेल त्यांनी लावलं असेल. अं, आमचं लक्ष मुख्यमंत्री, आमदार, खासदार हे नाहीच आहे. मुळात आमचं लक्ष आहे शेतकऱ्यांच्या व्यथा, त्यांच्या मागण्या, त्यांचे प्रश्न हे आम आमच्यासाठी प्रथम स्थानी आहे. जो कष्टकरी कामकरी लोक आहे हा अतिशय अं, पिसला गेलेला आहे, अतिशय वाईट अवस्थेत जगत आहे. सरकारला मागणीसाठी हा मोर्चा तर आहेच, पण जी व्यवस्था सिस्टीम उभी केली राजकीय लोकांना, स्वतःच्या मतपेट्या वाढवावा, स्वतःचं राजकीय मजबूती वाढवावी याच्यासाठी हे देश जे दूषित करून ठेवला आणि मुद्द्यापासून दूर नेला जो शेतकरी, त्याच्या विरोधात ही आमचा आक्रोश आहे.
तुम्ही आज बाहेर पडणार असल्याची चर्चा आहे, तुम्ही आज महायुतीतून बाहेर पडणार असल्याची घोषणा तुम्ही करणार असल्याचं बोललं जात आहे.
दोन गोष्टी आम्ही स्पष्ट करतो आहे का एक पहिली गोष्ट अशी आहे का सरकारनं जर मागण्या पूर्ण केल्या, जी आर काढले, घोषणा केली तर बच्चू कडू युतीचा त्यांचा झेंडा घेऊन प्रचार करल, मी माझी सीट सुद्धा युतीला देऊन देईल. पण जर त्यांना नाही केलं तर मग आम्ही वेगळा निर्णय घेऊ शकतो.
त्यामुळे आता बच्चू कडू नेमकी काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष सह मी अनिरुद्ध दावाडे, झी मीडिया, संभाजीनगर.